नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ता मी सध्या जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील होळ या जिल्हा परिषद शाळेत आहे. खरं तर जिल्हा परिषदेची शाळा म्हटलं एक नकारात्मकता आपल्यासमोर येते. त्या शाळेच्या इमारती, खिडक्या, तिथली व्यवस्था, तिथं मिळणारं शिक्षण, तसेच अ, विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सुविधा, अ, यावरूनच विद्यार्थ्यांच्या वर्तणुकीवर होणारा परिणाम. मात्र कुठेतरी हे आता चित्र बदलायला सुरुवात झाली आहे आणि होळसारख्या जिल्हा परिषदेच्या शाळा हे चित्र बदलण्याचं काम करतात. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला आणि यामध्ये जळगाव जिल्ह्यातून होडच्या जिल्हा परिषद शाळेने प्रथम क्रमांक पटकावला आहे आणि त्यांना अकरा लाख रुपयांचं बक्षीस देखील मिळालं आहे. ते म्हणतात ना की ही आवडते मज मनापासून ही शाळा, लाविते लळा ही जसा माऊली बाळा, या माझी शाळा या कवितेतील ओळींप्रमाणे या शाळेतील शिक्षक अ, तसेच मुख्याध्यापक आणि अ, गावातील ना ग्रामस्थ यांच्या सहभागाने ही शाळा नावारूपास आली आहे आणि जिल्ह्यात एक आदर्श रोल मॉडेल ठरली आहे. यानिमित्त सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजच्या वतीने विशेष रिपोर्ट करण्यात आला आहे, पाहूयात.
जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील होळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही आज फक्त सरकारी शाळाच नव्हे तर मोठमोठ्या इंग्रजी शाळांनाही मात देते. या शाळेत केला जाणारा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, आनंददायी शिक्षण पद्धती, विविध शैक्षणिक सहलींचे आयोजन तसेच शाळेत राबवले जाणारे विविध शैक्षणिक उपक्रम यामुळे आज या शाळेने आपली विशेष अशी ओळख निर्माण केली आहे. एकीकडे पालकांचा ओढा हा इंग्रजी माध्यमांच्या शाळेकडे दिसताना मात्र पाचोरा तालुक्यातील होळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पालकांच्या अक्षरशः रांगा लागतात. शाळेचा परिसर जर पाहिला तर तो आपणास लहान जाणवतो, मात्र या अगदी लहानशा जागेतही येथील सर्व शिक्षकांनी आकर्षक फलक, भिंतीवरील लेखन आणि निसर्गरम्य परिसरामुळे या जागेला नंदनवन बनवलंय. या शाळेत वॉटर हार्वेस्टिंगची व्यवस्था करण्यात आली आहे, तर त्यासोबतच विद्यार्थ्यांना आर ओ वॉटर फिल्टरच्या माध्यमातून पिण्यासाठी शुद्ध पाणी दिले जाते. या ठिकाणी वृक्षमित्र ही अनोखी संकल्पनाही राबवली जाते. यामध्ये विद्यार्थी परत जाताना आपल्या बॉटलमधील पाणी बाहेर न फेकता या झाडांना देतात. यातून विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाच्या प्रती जागरूकता निर्माण केली जाते. या शाळेतील शिक्षक साहेबराव चौधरी यांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कारही मिळाला आहे. या शाळेत बालपणापासूनच स्पर्धा परीक्षा, सामाजिक ज्ञान, व्यवहार ज्ञान, वक्तृत्व ज्ञान आणि विविध मार्गदर्शन तासिका घेतल्या जातात. पहिली ते पाचवी पर्यंत असलेल्या या शाळेत मुख्याध्यापक भिकन अहिरे, साहेबराव चौधरी, पंकज चित्ते, अनिता जाधव, शिवदास देवरे या सर्व शिक्षकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता आणि यशस्वीतेसाठी अहोरात्र मेहनत घेतली जाते.
त्यामुळेच वर्षभर अनेक मान्यवर पदाधिकारी या शाळेला भेट देण्यासाठी आवर्जून येतात. यामध्ये उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तसेच शासकीय अधिकाऱ्यांचाही समावेश आहे. जळगाव जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षणाधिकारी विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मुलांच्या कलागुणांवर विशेष भर दिला जातोय. विविध स्पर्धांच्या माध्यमातून विद्यार्थी कसे विकसित होतील ही या शाळेची प्राथमिकता आहे. आमच्या शाळेला खूप पुढे न्यायचंय. ग्रामीण भागातील गोरगरीब व मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांना शहरी भागाप्रमाणेच शिक्षण मिळावं यासाठी आम्ही सर्व शिक्षक प्रयत्नशील आहोत, असे येथील शिक्षक साहेबराव चौधरी सांगतात. विशेष म्हणजे होळ येथील या शाळेत बाहेरच्या गावातील मुलेही शिक्षणासाठी प्रवेश घेतात. यामध्ये नगरदेवळा, घुसर्डी, पासर्डी, सांगवी, चुंचाळे या गावातील मुलांचा समावेश आहे. त्यामुळेच खाजगी शाळांप्रमाणेच या ठिकाणी बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी वाहनेही दिसून येतात. आतापर्यंत या शाळेतील विद्यार्थी हे डॉक्टर, इंजिनियर, उपजिल्हाधिकारी अशा मोठ्या पदांवर पोहोचलेत. इतकंच नव्हे तर दरवर्षी नवोदय स्कॉलरशिप परीक्षेच्या गुणवत्ता यादीतही या शाळेतील विद्यार्थी झळकतायत. उत्तम शैक्षणिक वातावरण, सुंदर आणि आनंददायी शालेय परिसर, शाळेत राबवले जाणारे विविध उपक्रम यामुळे आज ही शाळा जळगाव जिल्ह्यातील नंबर एक ची मराठी शाळा बनली आहे. त्यामुळेच होऊ आम्ही नीतिमंत, बुद्धिमंत, कलागुणी, कीर्तीचा कळस जाय उंच अंबरात ज्ञान मंदिरा, अशी भावना येथील विद्यार्थी, शिक्षक आणि पालक व्यक्त करतायत.
आपण होळ ही जी जिल्हा परिषदेची शाळा आहे याबाबतचा अगदी छोटीशी फिल्म आपण बघितली, त्यातनं माहिती जाणून घेतली. पण अ, ज्या शाळेमध्ये जे शिक्षक कार्यरत आहेत त्या शिक्षकांकडनं देखील आपल्याला माहिती घेणं गरजेचं आहे आणि ते शिक्षकांकडनं आता माहिती जाणून घेऊयात. आपल्यासोबत या शाळेचे व- वरिष्ठ शिक्षक आहेत पंकज चित्ते, यांच्याकडनं आपण त्या शाळेची माहिती घेऊयात. ते कशा पद्धतीने शाळेमध्ये काम करत आहेत, यातली या ठिकाणची विशेषता नेमकी काय आहे, कशा पद्धतीने मुलांना शिक्षण दिलं जात आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधत. सर, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल.
मी पंकज सुभाष चित्ते. मी या शाळेत अडीच वर्षापासून काम करतो आहे. ज्यावेळी आलो या शाळेमध्ये त्यावेळी रंगरंगोटी वगैरे थोड्याफार प्रमाणात होती, परंतु दोन वर्षापूर्वी बाला उपक्रम आमच्या शाळेत आला आणि त्याने आमच्या शाळेचं रुपडं बदलून दिलं. आणि खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर आज जो पुरस्कार आम्हाला मिळालेला आहे शाळेला, तर त्याचं सगळं श्रेय या आवाराला जातं आणि गुणवत्तेला जातं. शाळेची जी गुणवत्ता आहे त्यावरच आम्ही जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करतो. वाचता लिहिता येणं म्हणजे शिक्षण नव्हे, तर जगण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता आपल्या विद्यार्थ्यांमध्ये येणं हे खरं शिक्षण आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून आमची शाळा काम करत असते.
शाळेची शाळेची जी आज ओळख जी निर्माण झालेली जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये, तर त्याचं स सर्व श्रेय जे आहे ते गुणवत्तेला जातं. विद्यार्थ्यांची गुणवत्ता हाच आपल्या शाळेचा खरा आरसा असतो. जर पालकांपर्यंत आपली गुणवत्ता पोचली, विद्यार्थ्यांचा गुणवत्ता पोचली, तरच पालक जिल्हा परिषद शाळेवर आपल्या विश्वास ठेवू शकतो. याच विश्वासाला आम्ही याच विश्वासाला हे करत असतो, म्हणजे जेणेकरून पालकांमध्ये मराठी शाळेबद्दल अभिमान जागृत झाला पाहिजे की नाही, मराठी शाळासुद्धा चांगले काम करू शकतात. त्या दृष्टीने आम्ही काम करत असतो.
अ, शाळेमध्ये कशा पद्धतीने उपक्रम तुम्ही राबवतात? म्हणजे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा तुम्ही आत्ता उल्लेख केला, त्यासाठी तुमचे उपक्रम काय आहे शाळेचे?
बघा, आमची शाळा जी आहे ती तीनशे पासष्ट दिवस चालणारी शाळा आहे. म्हणजे रविवार असो, दिवाळी असो, उन्हाळ्याच्या सुट्ट्या असो, शाळा चालू असते. विद्यार्थ्यांचे क्लासेस दररोज घेतले जातात. त्यासाठी सकाळी सात ते नऊ क्लास डेली चालू असतो. आणि त्यामध्ये स्पर्धा परीक्षा ज्या आहेत, म्हणजे नवोदयसारख्या परीक्षा म्हणाल की स्कॉलरशिपसारख्या परीक्षा, N S S C, M T S अशा परीक्षांचा सराव शाळेमध्ये खूप प्रमाणात के करून घेतला जातो. आणि त्या परीक्षांचं अध्यापन करत असताना विद्यार्थ्यांमध्ये ती जाणीव जागृती होते की या दृष्टीने आपण पुढे काहीतरी करू शकतो. त्यामुळे स्पर्धा परीक्षा हे एक महत्त्वाचं विजन आमच्या शाळेचं आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत विद्यार्थी, पहिलीचे विद्यार्थी पूर्णपणे वाचन लेखनमध्ये पा पारंगत होऊन जातात. आणि दिवाळीच्या पै एक महिना अगोदरपासून तर जानेवारीपर्यंत आमची स्पर्धा परीक्षांचा अभ्यासक्रम चालू असतो. आणि त्यानंतर मग फेब्रुवारीमध्ये निकाल लागतो आणि मग आमचं दैनंदिन जे अभ्यासक्रमाचं शिक्षण असतं ते आम्ही देत असतो विद्यार्थ्यांना.
तंत्रज्ञानाचा कशा पद्धतीने वापर तुम्ही करतात शिक मुलांना शिकवताना?
बरोबर. तंत्रज्ञानाचा वापर म्हणाल तर आपल्याकडे एक प्रोजेक्टर आहे, ज्यावर यूट्यूबद्वारे आम्ही वेगवेगळे व्हिडिओज पाठासंदर्भात काही कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी असतील ते आम्ही विद्यार्थ्यांना दाखवत असतो. प्रत्येक वर्गात टी व्ही आहेत, त्यातून आम्ही विद्यार्थ्यांना काही गोष्टी समजावून सांगतो. आणि या दृष्टीने जर बघाल आणि व्हॉट्सॲप व्हॉट्सॲपला गृहपाठ वगैरे नियमित जात असतो, त्यामुळे पालकही घरी अभ्यास करून घेत असतात.
अजून खोलात जाऊन विचारतो, शिकवण्याची पद्धत नेमकी काय इथलं, म्हणजे शिक्षकांकडनं विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने शिकवलं?
बरोबर. जर बघा, विद्यार्थ्याला ज्यावेळी असं वाटेल की मला श घरच्यापेक्षा इथलं वातावरण छान वाटतं, मला इथे रमायला आवडतं, त्यावेळी तो विद्यार्थी इथे थांबतो. आणि चंचल मन असलेला विद्यार्थी तो हे सगळं रूप बघून इथे थांबतो आणि त्या त्याचा अध्यापन चांगलं होतं. आणि अध्यापन म्हणाल तर एक आनंददायी शिक्षण पद्धती, एक मित्रासारखं वातावरणात ठेवून आम्ही विद्यार्थ्यांना शिकवत असतो. कुठलाही विद्यार्थी हा म्हणजे आमच्या अंगाखांद्यावर खेळणारे विद्यार्थी सगळे, जे म्हणजे आम्हाला शिक्षक कमी मित्र जास्त समजतात. यातून आम्ही विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या गोष्टी रुजवण्याचा प्रयत्न करतो आणि विद्यार्थी स्वतःहून काही गोष्टी आत्मसात करून घेत असतात.
आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी उल्लेख केला की तीनशे पासष्ट दिवस तुमची ही शाळा असते. खरं तर पालकांनाही असं वाटतं की बा शनिवार सुट्टी असली पाहिजे मुलांना, म्हणजे रविवार विशेषतः सुट्टी असली पाहिजे. हे तुम्ही जरी किती प म्हणजे मुलांना देत असलात तरी पालकांचा खूप मोठा सहभाग याच्यामध्ये आवश्यक आहे. त्या त्यांच्या सहभागाशिवाय हे होऊ शकत नाही एवढं. तर कशा पद्धतीने तुम्ही त्यांच्यासोबत कम्युनिकेशन करतात, पालकांचा सहभाग याच्यामध्ये कसा राहिला?
पालकांचं म्हणाल तर पालक हा कनेक्टेड असतो प्रत्येक शिक्षकांशी. कुठलीही समस्या असेल पालक स्वतः शिक्षकांशी येऊन बोलतात आणि ती समस्या दूर करण्याचा प्रयत्न केला जातो. आज जे शाळेचं जे वैभव आहे ते या गावकऱ्यांनी आणि इथल्या पालकांनी देखील सर्व गोष्टींच्या मदती आम्हाला केलेल्या आहेत. त्यांच्या सहकार्याने आज ही शाळा नावारूपाला येते.
त्याच अनुषंगाने आणखी पुढचा प्रश्न आहे की आता कालच तुमचा म्हणजे जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सन्मान झाला, तुमच्या शाळेला पुरस्कार मिळाला. आगामी विजन काय असणार आहे, म्हणजे काय ठरवलं आता पुढे कशा पद्धतीने आणखी ग्रो करायचं?
नक्कीच आता इथून पुढे आणखी नवीन शिक्षक येणार आहेत असं आम्हाला समजलं काल. शाळेची पटसंख्या जी आहे ती आता उत्तरोत्तर वाढते. पन्नास विद्यार्थ्यांचे ऑलरेडी ॲडमिशन झाले आणि अक्षरशः आम्हाला बोर्ड लावावा लागला की यावर्षी ॲडमिशन आहे, कारण जागा कमी पडते. तर पुढचं विजन असंच राहील की आम्हाला जर कधी आणखी चान्स मिळाला, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेचा जर टप्पा क्रमांक तीन आला तर विभागावर किंवा राज्यावर आम्ही नक्कीच यश संपादन करण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी त्या दृष्टीने आम्ही आता पावलं उचललेली आहेत.
म्हणजे आता जे तुमची शाळा आहे निश्चितच ही रोल मॉडेल शाळा आहे, इतर शाळांसाठी प्रेरणादायी. त्या शिक्षकांना काय सांगाल तुम्ही, त्या गावातील पालकांना काय सांगाल, ज्या शाळा आणखी त्या तुमच्या शाळेच्या बरोबरीने तशा पद्धतीने विकसित केल्या जाऊ शकतात?
बघा, मी सांगताना अगोदरच सांगितलं की विद्यार्थी हा आपला आरसा, शाळेचा आरसा असतो. की शाळा कशी त्या विद्यार्थ्यावरून समजून जातं. पालकांपर्यंत जर कधी तुम्ही गुणवत्ता हा जर कन्सेप्ट गेला तर पालक आपोआप येत असतात. की आता मागच्या महिन्यातलीच गोष्ट सांगतो, इथे अक्षरशः रांगा लागलेल्या होत्या ॲडमिशनसाठी. आम्हाला म्हणजे नाही सांगावं लागलं की जागेमुळे कमतरता असलेली, जागेची कमतरता असल्यामुळे की ॲडमिशन आम्हाला नाकारावे लागत आहेत. आणि पालकांपर्यंत जर कधी चांगली गुणवत्ता जर पोचली, आपला मुलगा एकदम चांगला लेखन करतोय, वाचन करतोय, त्याच्यातले जे म्हणजे काही जे कलागुण दिसत आहेत पालकांपर्यंत, तर पालक नक्कीच जिल्हा परिषदमध्ये येतो.
मित्रांनो, प्रेक्षको, हे जे गाव आहे ते फक्त आणि फक्त सातशे लोकसंख्येचं गाव आहे. आजूबाजूला कजगाव आहे, नगरदेवळा आहे. विशेषतः त्या ठिकाणाहून विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येत आहेत आणि ज्यावेळी परि प्रवेशाची प्रक्रिया राबवली जाते, अक्षरशः वेटिंग लिस्ट या ठिकाणी असते प्रवेशासाठी. निश्चितच या शाळेचं असलेलं या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने गुणवत्तापूर्ण शिक्षण झालं दिलं जातं त्यासाठीच हे विशेषतः ओळखलं जातं आहे. त्यासाठीच ही रांग म्हणजे वेटिंग लिस्ट लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता शेवटचा प्रश्न आहे, एक चर्चा नेहमी होत असते की गोरगरिबांची मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेत जातात, मात्र शिक्षकांची किंवा श्रीमंतांची मुलं ही कॉन्व्हेंटच्या स्कूलमध्ये जातात. तुम्ही याकडे कसं बघतात? तुमचं मत नेमकं काय याच्यावर?
बघा, आता म्हणाल तर या शाळेत सर्व समाजातील सर्व प्रवर्गातील विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स मिळतात. इथे फक्त गरिबांचीच नाही तर उत्तम असे नगरदेवळासारख्या गावाहून जे तिथे तिथले शिक्षक असतील, डॉक्टर असतील, पोलीस असतील, त्यांचे देखील विद्यार्थी आमच्या शाळेत शिकतात. त्यांनीसुद्धा इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये आपल्या मुलांना न टाकता मराठी शाळेत टाकलेले आहे, कारण त्यांना विश्वास आहे की मराठीतून जे आपल्या मातृभाषेतून जे शिक्षण दिलं जाईल ते आत्मसात करायला एकदम सोपं असतं आणि त्यामुळे काय होतं, विद्यार्थ्याचं आहे ना आत्मविश्वासाने काम करण्याची शक्ती वाढते. त्यामुळे मराठी शाळेत ॲडमिशन घेणं ही एक चांगली गोष्ट आहे. आणि आता बऱ्याचशा जिल्हा परिषद शाळा अशा आहेत की ज्या नावारूपाला येत आहेत, प्रत्येक शिक्षक कामं करतायत, जेणेकरून आज जी बंद पडायला चाललेल्या आहेत जिल्हा परिषद शाळा त्या नव्याने फुलणार आहेत.
धन्यवाद, तुम्ही तुमचा वेळ आमच्यासाठी दिला त्यासाठी मनापासून आभार. तर आपण होळ या जिल्हा परिषद शाळेविषयी आज माहिती जाणून घेतली. त्या ठिकाणी कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं, तिथली शिकवण्याची पद्धत नेमकी काय आहे आणि ती शाळा कशा पद्धतीने शिक्षकांनी त्यांच्या मेहनतीने आतापर्यंत विकसित केले आहे, या संपूर्ण बाबींवर आज आपण चर्चा केली, त्यांच्याकडनं माहिती जाणून घेतली. खरं तर तालुका, जिल्हा नव्हे तर राज्यातील इतर ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्यांनी जर होळसारख्या जिल्हा परिषद शाळांचा आदर्श घेतला तर अनेक साऱ्या आदर्श शाळा या महाराष्ट्रात पाहायला मिळतील आणि यामुळे गोरगरीब मुलांचा भविष्य, उज्ज्वल भविष्याचा मार्ग हा सुकर होऊ शकतो. त्यांच्या एक त्यांच्या प्रगतीला एक नवी विकासाची वाटचाल मिळू शकते, हेच मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं. आत्ताच आपण या विषयावर थांबूयात, भेटूयात एका नवीन विषयासह. धन्यवाद. तुम्ही जर सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज यांचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित ते सबस्क्राईब करा. धन्यवाद.